माती भराव करून नैसर्गिक नाले बुजवत असल्यामुळे संतप्त चुळणे गाव परिवार आंदोलनात सहभागी. रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास चुळणे बचाव समितीद्वारे गावाच्या आजूबाजूचे पावसाळी पाण्याचा निचरा होण्यासाठी वर्षानुवर्ष असलेले नैसर्गिक नाले बुजवून त्या ठिकाणी होत असलेल्या माती भरावामुळे चुळणे गाव संपूर्णतः पाण्याखाली जाण्याची स्पष्ट चिन्ह दिसत असल्यामुळे गाव परिवार चिंतेत आहेत. आता तर चक्क चुळणे गावचे पाणी ज्या नाल्यातून बाहेर जाते त्या होण नाल्याच्या आजूबाजूचे दुसरे नैसर्गिक नाले बुजवून विकासक मोठ्या प्रमाणात माती भराव करत आहेत. पण त्यासोबत पाणी जाण्याचा मार्ग नाले काही ठिकाणी बुजवून नाले दुसऱ्या बाजूला नेत असल्याचे भासवत आहेत, तर काही ठिकाणी नाल्याचे मार्ग बदलत आहेत, तर काही ठिकाणी चक्क नाले बुजवत आहेत. चुळणे परिवाराचे पाणी ह्या होण मार्गाने पुढे जात होते. गेल्या तेवीस वर्षापासून चुळणे गावातील रहिवाशी पावसाळा सुरू झाला की भीतीच्या वातावरणात वावरत असतात. कधी पूर येईल व कधी गाव पाण्याखाली जाईल याचा काहीही नेम नसतो, कारण गेल्या तेवीस वर्षापासून प्रत्येक वर्षी पावसाच्या पाण्याचा त्रास हा वाढत चाललेला आहे. आता तर अगदी गावाच्या आजूबाजूला असलेले मुख्य नाले व उपनाले हे देखील विकासक कसलीही भविष्याची चिंता किंवा विचार न करता अगदी सर्रास माती भराव करून नैसर्गिक नाले आपल्या सोयीनुसार बदलत असल्याचे दिसत आहे. प्रशासनाचा विकासकांवर काहीही अंकुश राहिला नसल्यागत वाटू लागलेले आहे. त्यावेळेला सर्व गावकरी एकत्रितरित्या हम होंगे कामयाब या गाण्याच्या सामर्थ्याने होण परिसरात प्रतिभात्मक आंदोलन करण्यासाठी जमले होते. हे आंदोलन कोणा पक्षा किंवा कोणा बिल्डर विरोधी नसल्याचे बोलत होते. गावची समस्या सुटावी, पाण्याचा निचरा व्हावा, बंद झालेले नैसर्गिक नाले खुले करून अरुंद नाले पुन्हा जसे होते त्याप्रमाणे मोठे करून होण नाला ते पुढील तांदूळ बाजार उघाडीकडे जाणाऱ्या पाण्याचा मार्ग व्यवस्थितरित्या प्लॅनिंग करून प्रशासनाने गावातील पावसाच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी योग्य रीतीने प्लॅनिंग करून पूर परिस्थिती येणार नाही याकडे लक्ष द्यावे, या उदात्त विचाराने आम्ही गावकरी एकत्र लढा देत आहोत असे गावकरी बोलत होते. जेव्हा आंदोलन करणाऱ्या काही मंडळींशी बोललो तेव्हा त्यांनी आम्हाला बोलताना सांगितले की गेल्या तेवीस वर्षापासून चुळणे होण परिसर पुराच्या विळख्यात अडकला आहे.
गावकरी शांत मार्गाने विनंती याचना करून प्रशासनाबरोबर निवेदन, चर्चा, भेटी घेऊन सदरचा गंभीर प्रश्न तडीस नेण्यासाठी दरवर्षी प्रयत्न करीत असतात. परंतु एवढे सर्व करून पुन्हा गावकऱ्यांना जो त्रास आहे तो तसाच आहे, त्यातून काहीही निष्पन्न होत नाही. आता तर गावाच्या अगदी बाजूला असलेले नैसर्गिक व पुरातन नाले बंद होत आहेत. हा प्रश्न घेऊन गावकरी दोन हजार अठरा व दोन हजार एकोणीस या वर्षी त्यावेळचे आयुक्त माननीय श्री लोखंडे साहेब यांच्याशी वार्तालाप व मिटिंगा करून सदर विषयावर सविस्तर चर्चा झाल्यानंतर माननीय आयुक्त साहेबांनी आम्हाला एक पर्याय दिला. पुढे भविष्यात तुमच्या गावात पावसाच्या पाण्याचा त्रास होऊ नये, त्यामुळे याविषयी तज्ज्ञ I I T आणि निरी यांच्याबरोबर पूर्ण अभ्यास करून कोणता निर्णय घ्यायचा ते आम्ही तुम्हाला कळवू, असे सांगितल्यानंतर काही दिवसांनी आम्हा सांगण्यात आले की गावचे पाणी व्यवस्थितरित्या निचरा होण्यासाठी गावकरी आणि I I T यांच्याशी चर्चा करून गावकऱ्यांना पर्यायी मार्गाबाबत समजावले. पूर्वी वर्षानुवर्षी हा निचरा नालासोपारा रेल्वे खालून कलवट नंबर अठ्याहत्तर मधून पश्चिमेकडून पूर्वेकडे नायगाव खाडी मार्गे जात होता. त्या परिसरात पाण्याचा लोड वाढल्यामुळे सर्व परिसरातून जास्त पाण्याचा ताण त्या नाल्यावर आल्यामुळे पाणी लवकर निचरा होत नसल्याने दुसरा पर्याय होण नाला मार्गी आता तांदूळ बाजार मार्गे बंगली सांडोर कलवट मार्गे पुढे बिग बाजार समोरील मुख्य रस्त्यावरील कलवट मार्गे त्वरित पाणी निचरा होऊ शकतो असे सर्वानुमते ठरले व त्यानुसार दोन्ही मुख्य रस्त्यात मोठ्या उघडे कडवट काढले गेले. पण आता सेवन हिल बंगलो मागे चर्च मागील ओपन जागेमध्ये मोठ्या प्रमाणात माती भराव घालून विकासकाचे मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. त्यामुळे सलोली, सांडोर, चुळणेगाव तसेच आजूबाजूच्या परिसरातील पावसाच्या पाण्याचा निचरा कसा होणार ते प्रशासनाने व्यवस्थितरित्या बघून विकासकांना काम करण्यापूर्वी नाल्याची मार्किंग करून द्यावी व त्यानंतर विकासकाने आपले काम करावे, हीच एक गावकऱ्यांची मागणी आहे. गाव पूर्ण पाण्याखाली येऊ नये ह्याच एका मुद्द्यावरून सर्व गावकरी आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. हे प्रशासनाने गांभीर्याने घ्यावे ही संपूर्ण गावकऱ्यांची विनंती आहे, असे गावकरी बोलत होते. प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे गावकरी अगदी हताश झाल्याचे दिसत होते, परंतु तेवढेच आक्रमक असल्याचेही दिसत होते.
आज आपण इथे प्रतिकात्मक आंदोलन जे करणार आहोत आणि चालू केलेलं आहे, त्याचा हेतू आपण कोणा एका बिल्डर किंवा प्रशासन किंवा पक्षाविरुद्ध नाहीत, तर आपला हा जो चुळणे गाव आहे, या चुळणे गावात वर्षानुवर्ष पावसाचं पाणी हे नैसर्गिक नाल्यातून जात येतो, येत येत होतं. परंतु काही विकासकाने कळत न कळत काही नैसर्गिक नाले बंद झाले की काय, कारण चुळण्या गावातील पाणी गेली तेवीस वर्ष निचरा होतच नाही. आणि म्हणूनच आजचा आपला हेतू हाच आहे की कोणाविरुद्ध हे आंदोलन नाही, तर प्रशासनाला जाग यावी आणि त्याने इथले जे विकासक आहेत, इथले जे स्थानिक लोक आहेत त्यांना विश्वासात घेऊन हे नैसर्गिक नाले जे नैसर्गिक नाले आहेत ते मोकळे करावे आणि या चुळणे गावाला पुरापासून मुक्त करावा, ही एकच मागणीसाठी आपण इथं आलेलो आहोत. त्यापैकी नीरी आणि I I T हे तज्ज्ञ लोक बोलावले आणि त्यांना सांगितलं की या चुळण्याच्या प्रश्नावर मार्ग काढा. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्याला सांगायला आनंद होत आहे की लोखंडे साहेबांनी जो आपला पूर्वीचा मार्ग होता, होंडाचं पाणी आपलं हे नालासोपारा लाल पुलामधून पूर्वेकडे जात होतं नायगाव खाडीत, परंतु नीरीने सांगितलं की हे पाणी आता तिकडे मोठमोठे बिल्डिंग आहेत, भराव आहेत, त्यामुळे तिथे पटकन निचरा होणे शक्य नाही, ते पाणी आपण इथून तांदूळ बाजार मार्गे काढूया.